2 वरती कुमारी नाथसाहेब रसंतीगुरु सुरूर, 3 वरती धनंजय साबळे शिवथर, 4 वरती भरनाथ प्रसन्न दत्तानाना पाटील कवटे, 5 वरती अमोल गुजर कोंडवे, 6 वरती कुमारी साक्षी पाचगणी गुरुवारी दीपक मानसिंग कदम कटगोर आणि 7 गाडे ओम नमः शिवाय प्रसन्न परवान हर्ष जाधव बाकरवाडी. आया मैदानातला गट क्रमांक 20.
12, 13 आणि 14 पळा गेला. 15, 16 आणि 17 वाली गाड्या झुपा. 18, 19 आणि 20 जाहीर झाला. गाड्या झुपायचा मार्ग धरा. वेळ लावू नका, गाड्या झुपाय घ्या. 12, 13, 14 मध्ये कोण राहिले का? 12, 13, 14 वर कोण राहिले का? राहिले का कोण बघा 12, 13, 14 मध्ये. वळवा गाड्या वळवा, झेंडेवाले गाड्या वळवा, गाड्या वळवा. 12 वळवा या मैदानाचा. चला निकाली पंच निकाल रेषेच्या बाहेर घ्या सगळे. निकाली पंच निकाल रेषेच्या बाहेर घ्या सगळे. आणि पक्के असेल तर पक्के टाकून घ्या, म्हणजे निकाल द्यायला अडचण येत नाही. निकाल सुट्टेच होत आहेत सगळे, परंतु या ठिकाणी पक्के असलेली बरी. 12, 13 आणि 14 पळा गेला. 15, 16, 17 वाले गाड्या झुपून तयार राहा. 18, 19, 20 झुपायचा मार्ग धरा. अय गावाले कुठले तिकडे बाहेर न जाऊ द्या, आता राखीव तासाने जाऊ द्या, राखीव तासाने जाऊ द्या. अलीकडे घ्या, इथं स्टेज शेजारनं जाऊ द्या. इकडे एक नंबर तास राखीव आहे. उचला पाय उचला आणि पटकन जाऊ द्या.
खाली बसायचं, पहिले आलेली काय.
तो म्हणजे आईन्स्टाईन.
हा चला, अजून कोण राहिले? गाड्या खाली पोहोचल्या. एक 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 येणार का असंच? निकाली पंच राखीव तासाने गाड्या पाठवा म्हणून सांगितलंय. 7 नंबर तासावर गाडी आहे. 12, 13, 14 पळा गेला. 15, 16, 17 झोपून तयार राहा. 15, 16, 17 वाले गाड्या झुपा. बघा ड्रायव्हर चकडा पैरेकरी हुडकानी गाड्या झुपा. 15, 16, 17 वाले गाड्या झुपा.
आज झेंडूवाले वळवा गट क्रमांक 12 वळवा या मैदानातला. सुरेश उतापे आपल्याला या ठिकाणी सरकारी डॉक्टर पाठीमागे बोलावत आहेत.
या 21 कोण करते? थांबा, बदली घ्या. 21 जाहीर केला तो 21 आहे का? समोर या जरा, मागे सरून गेली तरी चालेल. गड क्रमांक 21 आहे का? 1 वरती कैलासवासी सैतान ग्रुप खनेर समानावर उतार. गड क्रमांक 21 तास क्रमांक 2 शिवाजी धायगुडे पाटील बिरडाची वाडी. गड क्रमांक 21 तास क्रमांक 3 अंकुश फौजी मधवापूरवाडी. गड क्रमांक 21 तास क्रमांक 4 काळ भरत प्रसन्न महेश नावरकर सोनगाव. गड क्रमांक 21 तास क्रमांक 5 ज्योतिर्लिंग प्रसन्न अक्षय फौजी जांभळीवाडी.
गाड्या सुटल्या.
गड क्रमांक 21 तास क्रमांक 6 पला शुभम बरकडे भुईज. आणि गड क्रमांक 21 तास क्रमांक 7 थांबा बस. कर्जाई प्रसन्न त्रिशा प्रथमेश बोडरे केंजाळ हा गड क्रमांक 21 आहे. 21 परत एकदा ऐका. 1 ला कैलासवासी सैतान ग्रुप कनेर समानावर उतार. 2 ला शिवाजी धायगुडे पाटील भेरडाचीवाडी. 3 ला अंकुश फौजी मधवापूरवाडी. 4 ला काळ भरत प्रसन्न महेश नावरकर सोनगाव. 5 ला ज्योतिर्लिंग प्रसन्न अक्षय फौजी जांभळीवाडी. 6 ला पलान शुभम बरकडे भुईंज आणि 7 ला कर्जाई प्रसन्न त्रिशा प्रथमेश बोडरे केंजाळ हा गट क्रमांक या मैदानातला 21 जाहीर केला आहे.
हा निकाली पंच निकाल आणा. आणि वळवा 12 वळवा.
13 वळवा. 13 सुटण्यासाठी सज्ज.
13 वळवा. 12 12 12 हातात घ्या. 13 इकडे द्या.
13 एका 13 मध्ये एक नंबर तासावी सायनली बाबा प्रसन्न, 2 वरती वायकर, 3 वरती दरेकर, 4 वरती बेलमाची, 5 वरती पुणे, 6 वरती शेंदुरजणे आणि 7 वरती विरमाडे जांब. आया मैदानातला गाडी क्रमांक 13 आहे. गाड्या वळवा.
निकाल तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी भरत प्रसन्न जाम केकले या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
गाड्या सुटल्या.
सुंदर गाडी पळाली. किकलीकरांचा बलमा आणि तडवळेकरांचा चॉकलेट पळाला. गाडी सेमीला पात्र. पिस्तूल देगावचा राजा योगेश नाना तंटामुक्त अध्यक्ष यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस. कोणाला? पिस्तूल म्हणजे ड्रायव्हरचं नाव आहे का? कुठला ड्रायव्हर असता? आत्ता गाडी पळाली का? ते कोण होता ड्रायव्हर बघा की.
आता निकाल जाऊ. आ घ्या, 14 लावून घ्या. चला, 14 लावून घ्या.
कुठली गाडी? इकडे द्या माझ्याकडे, मी ड्रायव्हर आला तर सांगतो.
हा, 16 मध्ये 6 नंबर तासावर चिठ्ठी विकायची. कोणाला पाहिजे तर स्टेजकडे या. 14 लावून घ्या. 14 झेंडेवाले, 14 वळवा, 14.
पिस्तूल योगेश नाना इतापे तंटामुक्त अध्यक्ष यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचे बक्षीस आहे.
या ठिकाणी शरद ड्रायव्हर कोकराळे यांना या ठिकाणी तडवळीकरांचा चॉकलेट आणि त्यांच्याबरोबर जामकरांचा बलवा पळवला, त्याबद्दल शरद ड्रायव्हरला सुमित वाल भुई यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. आणि झेंडेवाले गाड्या सोडा, 14 सोडा या मैदानात. किती घेतली गाडी? अजून थोड्या वेळाने यायचं नाही राव.
गाडी क्रमांक 13चा निकाल. 13चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पळी गाडी राहुल जगदाळे जांब हिरमाडे, चिलादेवी प्रसन्न राहुल जगदाळे जांब हिरमाडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली श्रुती राहुल जगदाळे विरमाळे आणि आई गावदेवी प्रसन्न भालकरांचा सुलतान आणि त्यांच्याबरोबर जामकरांचा वजीर पाहिला. सुंदर गाडी पळाली राहुल ड्रायव्हर मर्डेकर आणि गाडी सेमीला पात्र. पब्लिकचं भिताड भालकरांचा सुलतान. सामाडावर शिवतर आणि जामकरांचा वजीर पळाला आता.
हा नोंद बंद करा हो. नोंद करून घ्या रे पंच, नोंद बंद करा.
मैदानाचा फायनल झाला पाहिजे. 1:30 वाजलेले आहेत. बैलगाडी मालक या ठिकाणी आता नोंदीसाठी कुणी येऊ नका. 1:30 वाजलेले आहेत, नोंदीसाठी कुणी येऊ नका, नोंद बंद करा.
14 खाली आता 15, 16, 17 वरती झोपून तयार आहे. आठ अर्धा निकाल सुद्धा स्क्रीनवरती घ्यावं. सोडा गाड्या सोडा. झेंडेवाले पंच गाड्या सोडा. 14 सोडा या मैदानातला. 15, 16, 17 वरे 17चे बैलगाडी मालक गाड्या झोपून सज्ज राहायचंय. आणि नोंद करून घेणारे पंच नोंद बंद करा राव.
ऐका, नोंद बंद करायला सांगितलेली आहे आणि लक्षात घ्या, या ठिकाणी बैलगाडी मालकांनी सुद्धा नोंद ही वेळेतच बंद झाली पाहिजे प्रत्येक मैदानाला, कारण अवकाळी पाऊस दुपारनंतर येतो आणि अवकाळी पाऊस आला की चांगल्या मैदानाची या ठिकाणी वाट लागते, मैदान बंद पडतंय.
बैल जर तासानं पलीकडे गेला तर निकाल येणार नाही म्हणून सांगा आता.
ऐका, आपण लॉबी टचला निकाल होता, बैल पलीकडच्या तासात गेला तर ती गाडी बाद असणार आहे. सकाळी नियम पुकारलेला आहे.
हा सोडा गाड्या सोडा. या ठिकाणी यांच्याकडनं राहुल ड्रायव्हर मरडे यांनी या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली. पब्लिकचं बेताड सुलतान आणि त्यांच्याबरोबर जामकरांचा वजीर. त्याबद्दल या ठिकाणी जामकरांकडनं त्यांना 500चं बक्षीस आहे. राहुल ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जावा. आणि झेंडेवाले पंच गाड्या सोडा. गट क्रमांक 14 सोडा. 15, 16, 17 वाले गाड्या झोपून सज्ज राहा.
नोंद करणारे पंच जेवढ्या पावत्या काय असतील त्या आता इथे घेऊन या. शेवटचे लॉट जेवढे होतील तेवढ्या गाड्या काढल्या जातील. नोंद बंद करा आणि पावती पुस्तक घेऊन या.
सुनील शेठ गाड्या सोडा. गट क्रमांक या मैदानातला 14 सोडा.
15, 16, 17 वाले गाड्या झोपलेत का? 15, 16, 17 वाले गाड्या झोपून तयार राहा.
20 ला पण या ठिकाणी आगाव पुकारा. 20 बैलगाडी मालक आपण गाड्या झोपायचा मार्ग धरायचा आहे. बघा गाड्या उभ्या राहतात का बघा. झेंडेवाले विचार करत बसू नका.
17 वाले गाड्या झोपलेत का? 17 वाले आणि 20 वाले झोपाय घ्या.
निघाली. वळवाला करण्याचा तोंड माघारी करा झेंडावाले आणि बाकीच्या गाड्या सोडा. आणि निकाली पंच जरा उठून व्यवस्थित उभं राहा राव. अय निकाली पंच. 17चे बैलगाडी मालक गाड्या झोपल्यात का? 17 वाले, 18, 19 आणि 20. 20 वाले गाड्या झोपायचा मार्ग जरा 20 वाले.
जायचं गेल्या.
बघा गाड्या उभ्या राहतायत का बघा.
आपल्याला तीन.
अय 2 नंबर तास आणि 6 नंबर तास गाड्या उभ्या राहणार आहेत का?
अरे त्याला टोला टाकलं ते
वळवा वळवा, 100 वेळा गाड्या वळवा.
पंच एक जणा इकडे या, एक जणा इकडे या पंच.
चेंडू पांढरा काळा आलाय. गाड्या 50 आला या.
बराच वेळ गेला आहे 14व्या गटाला. झेंडेवाले बराच वेळ गेला 14व्या गटाला. 15, 16, 17 झोपलाय का? 15, 16, 17 झोपलाय का? गाड्या झोपून तयार राहा, बाजार दिला जाईल.
जय श्रीराम.
झेंडेवाले बराच वेळ लागतो झेंडेवाले पंच.
एवढा गट, एवढा गट, एक 2 मिनिट गट सुटू दे एवढा.
बुवा विचार करत बसू नका बुवा. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गाडी क्रमांक या मैदानातला 14 सुटला आणि 14 मध्ये लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलांच्यावरती बसलेला मर्दानी जॉकी इकडं चंदर पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते महेश मोरे गोडविकरांचा बाजीराव आणि त्यांच्या बरोबर टायगर. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे अतुल ड्रायव्हर अनवडीकर.
तेव्हा ते पुढलं गट सोडा खाली.
9:30 वाजले.
कुठला रे? ना पेस्टोलचे 12 चौथा का तिसरा नंबर ती काढला आणि डायरेक्ट बाहेर उभा.